सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे हद्दीत पंचगंगा पात्रात मगरीचे दर्शन. इचलकरंजी पंचगंगा नदीपात्रात रविवारी मगरीचे दर्शन झाले. पंचगंगा नदीपात्रात मगरीचे अस्तित्व आढळून आल्याने नदीकाठातील शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण पसरलं आहे. इचलकरंजी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून यांत्रिकी बोटीच्या मदतीने नदीपात्रात बुडालेल्या व्यक्तींचा शोध घेण्यात येत होता. यावेळी इचलकरंजी नजीक असलेल्या टाकवडे गावच्या हद्दीत नदीकाठावरील गवताच्या झुडपामध्ये मगर असल्याचे पथकाला दिसले. पथकाची चाहूल लागताच मगरीने नदीपात्रातील पाण्यात उडी घेतली. प्रथमच या परिसरात मगर दिसली आहे. पंचगंगा नदीपात्रात मगरीचे अस्तित्व आढळून आल्याने नदीकाठातील शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण पसरलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.